तर मित्रांनो, पुण्यातील येरवडा जेल हे अठराशे एकाहत्तर साली स्थापन झालेल्या भारतातील सर्वात मोठ्या आणि ऐतिहासिक कारागृहापैकी एक आहे.
Jail.
या जेलमध्ये अनेक ऐतिहासिक घटना घडलेल्या आहेत. महात्मा गांधींनी एकोणीसशे बत्तीस मध्ये पुणा करारावर याच ठिकाणी स्वाक्षरी केली होती. एकोणीसशे त्र्याण्णवच्या मुंबई बॉम्बस्फोट प्रकरणातील आरोपी sanjayduttला देखील याच येरवडा जेलमध्ये ठेवण्यात आले होते. sanjayduttला बेचाळीस क्रमांकाच्या सेलमध्ये ठेवण्यात आले होते. सुप्रीम कोर्ट ऑफ इंडियाने sanjayduttला पाच वर्षाची शिक्षा ठोठावली होती. ही शिक्षा ठोठावण्यापाठीमागचं कारण जे होतं, इलिगल पजेशन ऑफ वेपन. अजून एक ऐतिहासिक घटना म्हणजे सव्वीस अकराच्या मुंबई हल्ल्यातील आरोपी अजमल कसाबला पकडल्यानंतर पहिल्यांदा त्याला मुंबईतील ऑर्थर रोड जेलमध्ये ठेवण्यात आले होते, परंतु त्याला नंतर जी फाशी देण्यात आली होती एकवीस.